हाडं दुखतायत, रक्तातली साखर पण वाढले, थंडीच्या वातावरणामुळे शरीरात वात पण येतोय आणि या पावसाळ्यात तेलकट तुपकट खाऊन स्किनची पण वाट लागली. त्यात एवढं सगळं पोटात भरून भरून अपचन, हृदयावर प्रेशर, बापरे! एवढ्या सगळ्या प्रॉब्लेमपेक्षा मी एक चमचा जवस रोज न चुकता खाईन. आत्ताचं वातावरण असं झालंय ना की अशा वातावरणात धडधाकट माणूस पण आजारी पडतो. म्हणजे शुगरच्या पेशंटच्या रक्तातली साखरच वाढलेली असते, काही पेशंटचे कोलेस्ट्रॉलच आउट ऑफ कंट्रोल झालेलं असतं, किंवा या थंडीच्या वातावरणामुळे काहींना वात येतो, शरीर आखडून जातं. अगदी पावसाळ्यात तेलकट तुपकट सगळं खाऊन स्किनची वाट लागलेली असते, पचन संस्थेला प्रॉब्लेम झालेला असतो. तुम्हाला माहिती आहे का की या सगळ्या प्रॉब्लेम्सवर तुम्ही जर रोज एक चमचा जवस न चुकता खाल्लं तर कायमचा या रोगांना फुल स्टॉप लावू शकता. या व्हिडिओमध्ये आपण जवसाचे औषधी गुणधर्म, जवस खाण्याचे पाच जबरदस्त फायदे आणि जवस किती असं योग्य प्रमाणात खायचं याची संपूर्ण माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी ऐश्वर्या तुम्हा सर्वांचं स्वागत करते हेल्थ भारी या मराठी यूट्यूब चॅनलवर. सगळ्यात आधी ना आपण जवसाची बेसिकच माहिती बघूया. तर जवस हा एक तेल बियांचा प्रकार आहे जे दिसायला अगदी शायनिंग म्हणजे चमकदार अशा टेक्स्चरचं असतं. हे दोन चमचे फ्लेक्सीड म्हणजे जवस तुमच्या शरीराला ऐंशी कॅलरीज, तीन ग्रॅम प्रथिने, चार ग्रॅम कार्बोहायड्रेट्स, सहा ग्रॅम फॅट्स, चार ग्रॅम फायबर, सुमारे शंभर मिलीग्रॅम फॉस्फरस, साठ मिलीग्रॅम मॅग्नेशियम, एकशे वीस मिलीग्रॅम पोटॅशियम इतकं सगळं पुरवू शकतात. जवसामध्ये अजून एक फायदेशीर असा गुणधर्म आहे ज्याला लिग्नन म्हणतात, जे कॅन्सर सारख्या रोगाला सुद्धा आटोक्यात आणू शकतं. आता आपण पुढचा मुद्दा बघूया, ज्यामध्ये मी तुम्हाला अगदी डिटेलमध्ये जवसाचे आपल्या शरीराला काय काय फायदे होतात हे सांगणार आहे. नंबर एक, जवस वजन कमी करण्यासाठी खातात. जवसामध्ये खूप मोठ्या प्रमाणात फायबर सापडतं. असं फायबर जे खाल्ल्यामुळे भूक कमी लागते, शिवाय शरीराची एक्स्ट्रा चरबी जी असते ती सुद्धा कमी करते. थोडक्यात जवसामुळे वजन बऱ्याच प्रमाणात कमी होतं. नंबर दोन, शरीरामध्ये वात येण्याचे प्रमाण सुद्धा जवसामुळे कमी होतं. जसा जसा पावसाळा किंवा थंडीचा महिना चालू होतो तसं बऱ्याच लोकांच्या शरीरामध्ये वात येण्याचं प्रमाण किंवा शरीर आखडण्याचं अशा बारीक सारीक तक्रारी खूप वाढतात. आणि जवसामध्ये असणाऱ्या ओमेगा थ्री ॲसिड प्रोटीन्समुळे तुमच्या शरीरातली हाडं मजबूत होतात, तुम्हाला जॉईंट पेनचा त्रास कधीही होणार नाही. शिवाय वात येणं किंवा शरीर आखडणं सुद्धा जवस खाण्यामुळे बंद होतं. ज्यांना पित्ताचा त्रास होतो त्यांच्यासाठी जवस खूप कामाचं. बऱ्याच जणांना पित्ताचा त्रास होत असतो किंवा खाल्लेलं अन्न देखील पचत नाही, त्यावेळेस जर तुम्ही जवस खाल्लं तर तुम्हाला याचा तुमच्या शरीरासाठी खूप फायदा होऊ शकतो. त्याचसोबत जर तुम्हाला थंडीमध्ये कफ झाला असेल किंवा छाती भरली असेल तर त्यावेळेस सुद्धा तुम्ही जवसाचे पीठ घेऊन जर छाती शेकली तर तुमचा कफ पूर्णपणे रिलीज होतो. मधुमेह, हृदयरोगी किंवा दम्याच्या पेशंटसाठी जवस खूप उपयुक्त आहे. जवसामध्ये असणाऱ्या लिग्नन या गुणधर्मामुळे शुगर पेशंट, अगदी टाईप टू डायबिटीस असणाऱ्या पेशंटची सुद्धा शुगर लेवल कंट्रोलमध्ये राहते. याचबरोबर जवसामध्ये ओमेगा थ्री असं फॅटी ॲसिड असतं जे दम्यासाठी, सांधेदुखीसाठी खूप चांगलं असतं. शरीरातले चांगले कोलेस्ट्रॉल जवस खाल्ल्यामुळे वाढतात तर एल डी एल किंवा खराब कोलेस्ट्रॉल कमी होतात.
त्यामुळे एकंदरीत तुमच्या हृदयाच्या आरोग्यासाठी जवस खूप फायदेशीर आहे. आजकालच्या स्त्रियांमध्ये जे ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण वाढलेलं आहे ते फक्त तुम्ही जवसाच्या खाण्यामुळे कमी करू शकता. अगदी ब्रेस्ट कॅन्सर ट्यूमरचा आकार सुद्धा जवसाच्या खाण्यामुळे कमी होऊ शकतो. त्यानंतर डायरिया आणि कॉन्स्टिपेशन यासारख्या आजारांवर सुद्धा जवस खाणं खूप उपयुक्त आहे. त्वचा चमकदार राहते. जवसामध्ये ओमेगा थ्री हे जे फॅटी ॲसिड आहे ते स्किन हायड्रेट आणि स्मूथ करायला खूप मदत करते. जितकं तुम्ही स्किनला वरून लेप किंवा क्रीम लावाल त्या तुलनेत जर तुम्ही पोटातून काही औषध खाल्लं किंवा जवस खाल्लं तर तुमची स्किन आतून हायड्रेट होते. ज्यावेळेस स्किन आतून हायड्रेट होते त्याच वेळेस तो ग्लो किंवा ती चमक आपोआप तुमच्या स्किनवर दिसायला लागते. तर हे झाले जवस खाण्याचे फायदे. पण जर तुम्ही बाजारात जवस विकत घ्यायला गेलात तर ते कोणत्या फॉर्ममधलं घेतलं पाहिजे किंवा जरी जवस विकत घेतलं तरी ते घरी आणल्यानंतर लॉंग टर्मसाठी कसं टिकवायचं किंवा त्याचा वापर कसा करायचा आता ते बघूयात. बाजारात जवस वेगवेगळ्या फॉर्ममध्ये उपलब्ध आहे. त्यातल्या त्यात आपल्याकडे जवसाच्या बिया, जवसाचे पीठ आणि जवसाचं तेल या तीन गोष्टींची विक्री जास्त प्रमाणात होते आणि ह्या वस्तू तुम्हाला तुमच्या जवळच्या कोणत्याही स्टोअरमध्ये विकत मिळू शकतात. जर तुम्ही जवसाच्या बिया विकत घेतल्या असतील तर त्या तुम्ही तशाच खाऊ शकता का? ऑफकोर्स नाही. त्या बिया तुम्हाला घरी आणल्यानंतर त्यांची भरड करून किंवा पावडर फॉर्ममध्ये करून मगच खायच्या आहेत. तुम्हाला जवसाच्या बिया थोड्या क्रिस्पी किंवा कुरकुरीत हव्या असतील तर त्या तुम्ही भाजून पण त्यांची भरड करू शकता आणि ती पावडर तुम्ही रोज दोन चमचे खाऊ शकता. तुम्ही ही भरड म्हणजे पावडर एका हवाबंद डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि कधीही वापरू शकता. त्यानंतर जवसाचं तेल हे हिरडेदुखी किंवा दातदुखीसाठी खूप उपयुक्त पडतं. तुम्हाला जर कफ झाला असेल किंवा छाती भरली असेल तर जवसाचं पीठ घेऊन त्यांनी छाती शेकायची असा सल्ला बरेच डॉक्टर देतात. थोडक्यात जवस कोणत्याही फॉर्म मधला असू दे तुमच्यासाठी खूप उपयोगी आहे. ही झाली जवसाबद्दलची माहिती. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.